मित्रांनो, आज ऋषीचा उपवास आहे, तो लेडीज लोकांचाच असतो, त्याच्यामुळे मी काही शूट करणार नाही आहे, माझी मिसेस शूट करणार आहे सर्व. चला तर मग तुम्हाला दाखवतो.
तर आज आपल्यासोबत आहेत आपल्या आई, जे आपल्याला छान आजच्या दिवसाचं छान छान असं जेवण बनवून देतात. तर तुम्ही त्यांच्याकडून थोडक्यात ऐकू शकता.
बिन तेलाचा, बिन सर्व कायच नाही त्याच्यात, नुसत्या आम्ही पाण्यात करतो जेवण, पण तो अगदी आम्हाला आवडते, सगळे बायकांना, आमच्या मुली बालींना आवडते, सुनांना आवडते.
ऋषी पंचमीचा सण हा पहिले ऋषीमुनी ह्या उपवासाला भाजी ही ऋषींची खायचे, म्हणून हा आता त्या कालांतराने हा चालत आलेला हा सण आहे. हा आता म्हणजे आम्ही पण पहिल्यापासून लहानपणापासून आम्ही ऋषीमुनीच्या काळात आम्ही तशाच प्रकारच्या बिना तेलाच्या, बिना मसाल्याच्या ह्या भाज्या अशा पायलू म्हणून खातो.
आहे दक्षता तांडेल, जी रो रोट्या भाजण्याचं काम करत आहे, तर तुम्ही पाहू शकता. ती एकाच वेळेला दोन दोन तव्यांवर रोट्या भाजू शकते. ही कला कौशल्य फक्त तिच्याचकडे आहे.
कोणाकडे नाही.
माझे ते माझे
आलिशा सतरा वेळेला लागते कवडी आलिशा.
ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदी वांघोलीला.
रात्याची भाकर ऋषींची भाजी त्यात उपास सोडियला. हे ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदीव अंघोलीला.
ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदी वांघोलीला.
रात्याची भाकर ऋषींची भाजी त्यात उपास सोडियला.
तुम्ही एवढे सारे नारळ कशासाठी फोडले आहेत?
आज नारळाचं पाणी आहे,
भाजीसाठी फोडलेलं आहे.
भाजी पण एवढे सारे नारळ.
मग ऋषीचा उपवास आहे ना, मग
मग तुम्ही काय काय बनवता? तुमचा आजचा मेन्यू काय काय आहे?
भाकरी आहेत, भाजी आहे, भेंडी आहे, भरीत आहे, चटणी.
इथे खोबरं किसलेलं आहे. आणि तुम्ही ह्या उपवासासाठी म्हणजे तुमचं जेवण स्पेशल असते, तर तुम्ही त्याच्यासाठी काय काय मेन्यू बनवता?
आम्ही मिक्स भरीत बनवतो, पालेभाज्या आणून त्याची भाजी बनवतो, परत चटणी वाटतो, असा आम्ही मेनू बनवतो. रोट्या बनवतो, भात बनवतो, चटणी बनवतो आणि हा साजरा सर्वजण आम्ही करतो मिळून.
हा आता तू सध्या काय करत आहेस?
आणि बोलायला पाहिजे.
आता मी अ, खोबरा वाटत आहे.
आणि हा साजरा कुठे होतो?
भाजी त्यात उपास सोडियला, रात्याची भाकर. हे ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदीव अंघोलीला.
ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदी वांघोलीला.
रात्याची भाकर ऋषींची भाजी त्यात उपास सोडियला, हे ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदीव अंघोलीला.
ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदी वांघोलीला.
रात्याची भाकर ऋषींची भाजी त्यात उपास सोडियला, रात्याची भाकर. हे ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदीव अंघोलीला.
ऋषी पंचमीचा उपास धरियला, आई माऊल्या साऱ्या गेल्या नदी वांघोलीला.
रात्याची भाकर ऋषींची. नंदा भावजयांचा केलो ग, नंदा भावजयांचा केलो. सासू सुनेला लागली छलो ग, सासू सुनेला लागली छलो. ए नंदा भावजयांचा केलो ग, नंदा भावजयांचा केलो.
अशा प्रकारे आजचा आम्ही दिवस साजरा केलेला आहे, सर्व नंदा भावजया एकत्र येऊन आणि आमच्या घरातील मुलीसुद्धा. तर अशा प्रकारे आम्ही आज खूप एन्जॉय केला. तर तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.